जिल्ह्यात चौदा महिन्यात एसीबीच्या अठरा कारवाईत पंचवीस आरोपी जाळ्यात. बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षकपदी शीतल घोगरे रुजू झाल्यापासून त्यांनी लाचखोर कर्मचाऱ्यांच्या चांगल्याच मुसक्या आवळल्या आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस ते आजपर्यंत या चौदा महिन्याच्या कालावधीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आलेल्या तक्रारीनुसार अठरा सापळे यशस्वी करण्यात आले. या कारवाईमध्ये पंचवीस शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. यापैकी सर्वाधिक लाचखोर कर्मचारी हे महसूल आणि नगर प्रशासनात आढळले असल्याचं समोर आलं आहे.
नमस्कार, मी अ, शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा अंतर्गत डिसेंबर दोन हजार तेवीस ते आतापर्यंत एकूण अठरा सापळा कारवाई झालेल्या असून तेवीस पंचवीस आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अ, बुलढाणा यांच्या वतीने अ, ज्या कारवाई करण्यात आल्या त्याच्यामध्ये अ, सगळ्या विभागांचा समावेश आहे. यात महसूल विभाग आणि आरोग्य प्रशासन विभाग हा आघाडीवर असून त्याच्यानंतर आरोग्य विभाग तसेच वन विभाग, अ, रोजगार हमी योजना विभाग आणि इतर विभागांचा समाश समावेश आहे. मी अ, बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना असे आवाहन करते की आपल्याला कोणत्याही शासकीय कामासाठी शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने इतर खाजगी इसमांनी अ, क शासकीय फी सोडून कोणतीही लाच मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे झिरो बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट आहे. यावर आपण संपर्क साधून आपली तक्रार नोंदवू शकता. आपले नाव हे पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येईल. धन्यवाद.